की एक मुलगा होता 8 वर्षाचा छोटा, आणि त्याला चोरांनी पकडलं, डाकू लोकांनी. 8 जण होते ते आणि 8 वर्षाचा छोटा मुलगा, इतके 8 जण लागतात का हो? पण त्यांनी सगळीकडून दोऱ्यांनी बांधलं, त्याला जंगलात नेलं, काठीनी मारतायत, कोणी हाताने मारतंय, कोणी ओढतायत, बांधतायत. किती त्रास त्या जीवाला सांगा. कोणाला? 8 वर्षाच्या त्याला नव्हे, तुम्ही 80 वर्षाचे झाला तरी सुद्धा ते 8 कोण आहेत चोर म्हणजे? लगेच सांगायला तर आपण किती हुशार आहे ना. पण मी जीव आहे तो इतका निरागस आहे ना, त्याकडे लक्षच नाही आहे, त्याची कीव येत नाही. जीव चाललाय तरी पण आपण स्वतःची कीव करत नाहीये. सगळे कर्म येऊन तुम्हाला असे त्रास देत आहेत तर कोण मुक्त करणार हो? स्वतःची दया करा म्हणून सांगितलं. त्याच्यासाठी हे शिबिर माताजींनी सांगितलंय. सगळ्यांना आपली भाववासना व्हावी, आपला समय सार स्वरूप मिळावा, ह्याच्यासाठी सगळा पुरुषार्थ असावा. त्यामुळं सगळ्या क्रिया करताना इंटेन्शन हेच ठेवा की मला माझा आत्मा मिळवायचा आहे. 5 मिनिट मिळाले तरी सुद्धा उपयोग लावायचा पुरुषार्थ करा, त्याच्यातून आपल्याला सुद्धा आनंदाची प्राप्ती होणार.